आपली चर्चा झाली आमची कालही चर्चा झाली होती प्रशासनासोबत आजही झाली पण दोन्ही चर्चा निष्फळ आहेत कारण की परभणीचं जे प्रशासन आहे याला हातात काहीच नाही ते महाराष्ट्र शासनाच्या हातात आहे आणि महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही भेटून आलो पॉझिटिव्ह बोलले पण काहीही निर्णय घेतला नाही आणि आमच्या सोमनाथला एक महिना झाला आम्ही बत्तीस दिवसापासून तिथं धरण धरू लागलो पण कोणीही आमच्याकडे आलं नाही प्रशासनाचं चा। सोमनाथची आई रडू रडू बिचारी वेगळा राहती तिला अजून न्याय भेटला नाही तिच्या लेकराला मारून टाकलं पोलीसवाल्यांनी आणि ते पोलिसवाले आजही एसपी ऑफिसमध्ये काम करतात आमची मागणी होती की त्यांना सेवेतून काढून टाका कमीत कमी चौकशी होत तर निलंबित करा पण त्यांना निलंबितही करत नाही सरकार म्हणजे आमच्या बौद्ध समाजाचा वडार समाजाचा या सरकारला काय विंटाळ आलाय का आमच्याबद्दल काय तुमच्या मनात अशी भावना आहे का दिवसाची ते मला मुख्यमंत्र्याला विचारायचं हा आक्रोश आमच्या मनामध्ये होता म्हणून आज आम्ही हा लाँग मार्च काढलेला आहे लॉंग मार्च आता लॉंग मार्च टप्पे कसे आहेत कसं कसं आहे हा लाँग मार्चचा पहिला मुक्काम टाकळी कुंभकर्णाला होणार आहे दुसरा मुक्काम भोरीला होणार आहे तिसरा जिंतूरला होणार आहे चौथा देवगाव फाटा नंतर मग जालना जिल्हा संभाजीनगर नाशिक आणि मुंबई असा आमच्या राऊंड मार्गचा टप्पा तारखेपर्यंत मुंबईला आम्ही सतरा फेब्रुवारीला मुंबईच्या मंत्रालयावर धडकणार लाखोच्या संख्येने भीमसैनिक महिला राहतील आता हजारोच्या संख्येने मुंबई पर्यंत जाताना लाखोच्या संख्येने सहभाग होतो इतक्या दिवसावर जर राज्य सरकार मानलंच नाही तर पुढे मानलं नाही तर तिथंच बसणार आहे आम्ही मुंबईमध्ये मुंबईमध्ये धरणे धरू इथं बत्तीस दिवस बसलो तिथं बत्तीस महिने बसू उठणार नाही आम्हाला काय नाही आम्ही मरायला तयार आहे आमच्या जवळ न्याय भेटत नसेल आमचा एक भिन्न सैनिक भारत असाल तर आमच्या सगळ्याला मारून टाका ती माझी महाराष्ट्र राज्य शासनाला विनंती मारून टाका आम्हाला पण पण आम्ही काही थांबणार नाही सर आज आमचे मित्र आशीष वाकोडे यांच्या नेतृत्वाचे जे मार्च आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे हा आमचा एक महिन्याचा लाँग मार्च आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा लॉंग मार्च थांबणार नाही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी माननीय पोलीस अधीक्षक त्यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर आमची कोणतीही मागणी महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी पूर्ण केली नाही आणि केली नाही हे तर जाऊ दच परंतु जी न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे त्या न्यायालयीन चौकशीवर आमचा आक्षेप आहे कारण ही न्यायालयीन चौकशी आर एस एसच्या एका व्यक्तीच्या नावाने ही संस्था चालत आहे त्याच्यामुळे आम्हाला ही चौक समिती मान्य नाही जोपर्यंत आम्ही नवीन समिती गठीत होणार नाही तोपर्यंत आमचा लॉंग मार्च या ठिकाणी सुरू राहणार आहे आशिष वाकोडे सोमनाथ परिवार आणि बीडच्या मत्स्यजोगचे संतोष देशमुख या तिघांनाही न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा लॉन्ग मार्च या ठिकाणी सुरू राहणार आहे एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो काय भावना भावना हे की आता थांबायचं नाही सर जोपर्यंत न्याय मिळत नाही तो पहिले थांबणार नाही आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळत नाही आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळत नाही आणि हे जे प्रशासन जे आहे ते लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करत नाहीत आणि लवकरात लवकर गुन्हे दाखल होत नाहीत त्यांना शिक्षा मिळत नाही आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून हे मोर्चामध्ये सामील झालेलं आहे प्रशासनाने काय चर्चा केली तुमच्याकडे चालू प्रशासनाने काय नाही ते आर्थिक मदत पाठवले होते पण आम्हाला अगोदर न्याय पाहिजे जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही शकत नाही आपल्यासोबत आई भाऊ आईची तब्येत खूप खालावत चाललेली आहे आईची तब्येत जी आहे ना खूप खालावत चाललेली आहे त्याच्यामुळे मी एक झालो आईची सध्या खूप खूप खुँ म्हणजे आता आमची आमची आम्हालाच माहिती आहे आमच्या आई दिवस रात्र आमच्या आईची तब्येत खूप खालावत चाललेली आहे आणि न्यायासाठी आम्ही रस्त्यावरती आलेलो आहे आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून हे मोर्चा देशाला एकच आव्हान आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावं कारण हो। माझा भाऊ हा वकील होऊन पुढे जेज होणार होता आणि त्याचा पीएचडी ला नंबर लागला ला होता त्याचे जे, जे स्वप्न आहेत ते स्वप्न प्रशासन मोडण्याचं काम केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवा यासाठी आमची धडपड आहे